या माणसाने जर कायदा मोडायचा तर काय अपेक्षा ठेवायची जनतेने? आणि हे आग्रह करून नाही सांगत नियमानं चाला की नियमानं चाललंय असं जाहीर करा, या समोर बसा आणि 10 माणसं ह्याची घ्या, मीडियाची घ्या म्हणा समोर. आमचं काय भांडण नाही. आम्ही मिटिंगला कधी नाही म्हणलो का सांगा. कायदे मंडळावर कोण आहे की सरकार कोणाचं आहे? मिटिंग कुणी होऊन नाही दिली आम्ही. आमची मागणी काय आहे साधी, आम्हाला काही ह्याला नाही, आमची जगण्यापुरतं ज्या गरजा आहेत त्या आमच्या कारखान्याचं आम्हाला.
त्याला काय भेट आहे? शेतकऱ्याचं वाटोळं केलं आहे जवळ.
आणि आमची साखर तुम्ही अगोदरच गाळायच्या अगोदरच ठरवली होय किती निघायची, 100 नाही का की द्या 5,000, आम्ही सरकारवरच कर्ज फेडतो. सरकारला झोपलं पैसे देतो आम्ही. पंख्याखाली तिथं बसून काम करणारा लाख लोक दिवसाची हाजरी 10-10 हजार 15-15 हजार रुपये आमची यायची. मेले रानात माणसं बिबट्या मागं लागतोय, कोण आबून असतोय, कोण काय करतोय.
सगळी शेतकरी आहेत.
आम्ही काय 20,000 रुपये घेतली बरं का, आम्ही 20,000ची मागणी केली का?
ठीक आहे, गाडी होईल.
सोन्याचा दर आता 1.5 लाख झालाय, आम्ही कसं काय असं काय का म्हणायचं?
आपण म्हणायची बोलताना बरं का, या बोलताना म्हणायचं की आता आपल्याला नोटीस मिळाल्या, तेच नोटीस काढल्या का बेकायदेशीर कारखाना सुरू करणार.
आम्ही म्हणा 35 50 रुपये 10.25 दिवस आहे का नाही, त्याच्याखाली जाता येत नाही म्हणून 35च्या 50 रुपये म्हणा आम्हाला मान्य नसलं आम्ही वर विचारून बघतोय म्हणा, चल तेवढी तरी जमून दाखवूया आपण.
डिक्लेअर करा.
चला सातारा जिल्ह्यात तेवढं तरी दाखवतो म्हणा आम्ही.
घ्या, इथं डुकरी बारा पडली इथं, तुम्हाला माहित नाही. कुणाच्या बी काढा म्हणा, कुठून बघा म्हणा, त्याच्यावर बी काढायचं. लय अतिक्रम चालले.
हॅलो,
वर टोळे यायचे, वर बी जाऊ, वर पाच सात टोळे यायचे चालू करा बंद. आम्ही थांबतो की नाही पळत कुठे. आज जातो तर मी येतो आज.
वाहनच नाही लावून दिल्यावर काय चाललं?
नाही ना, आज मी जातो चला, मी येतो की मी भेट नाही.
नाही पण आज नाही
मी शेतकरीच आहे.
आपण काय त्यांना संदेश देऊ.
माझं वाटोळं होतं म्हणून. हा हा, नाही, मी आहे की मी मला बोलवा, माझा नंबर घ्या.
परत 2 दिवसांनी आपण अडवतो आपल्या पद्धतीने. बोलवा बोलवा, ऐका तुम्हाला फक्त आम्हाला
येऊ दे वाहन.
उभं राहायचं. अहो, लय बेकार आहे इथं. करा कोणाच्या हात बी हातीची वाईट नाही.
आपला काय तोडफोड काय करायची, आपला काय गरज नाही आणि करणार नाही. नाही नाही, पण संबंधित असलं तर तसं काही करायचंच नाही
नाही
नाही, आम्ही
आपल्याला.
त्याचाच फायदा काय?
समजा महिना झाला का नाही तर आम्ही तुम्हाला फुल रिस्पेक्ट आहे, तुम्ही जे काय दिले चला.
वाईट लूटमार नाही, भयानक लूटमार आहे.
तुमच्या मॅनेजमेंट कमिटीमध्ये कायदे मंडळात जे काय तर तुमच्या मॅनेजमेंटचा जो दर आहे, तुमची जी क्रेशिंग कॅपॅसिटी आहे, तुमचं मनुष्यबळ आहे, तुमच्या गाळपाचं काय आहे, तुम्ही इथे बाकी काय काय उपपदार्थ घेता त्याच्यावर तुमचं ठरवणार, शेजाऱ्यावर नाही ठरवणार.
हो हो, नाही शेजारच नाही ठरवणार, आमचे ठरवणारच की आम्ही आता तुमचं जे निवेदन.
तुमचं ठरवा ना. आता का की निवेदन फिवेदन काय नाही, तुम्हाला क्रेशिंग लायसन्स घ्यायचा तर एक हे आहे नाही, नियम आहे का नाही?
हा हा, हो
पण 14 दिवसात शुगर केन कंट्रोल ॲक्ट 1966च्या नियमानुसार 3 नुसार 14 दिवसाच्या नंतर तुम्ही पैसे शेतकऱ्यांचं त्याच्यावर टाकायला पाहिजे.
हो,
15 दिवस अगोदर जाहीर केल्याशिवाय तुमचा कारखाना चालू होता कामा नये, तुम्ही बेकायदेशीर कामं करता. मग काय झालं? बेकायदेशीर करा. अहो, असं तर नाही.
ते सांगितलं निर्णय 1 तारखेपासून होता, तुम्ही 15 ऑक्टोबरला, तुम्ही 15 तारखेला चालू केला.
गाळप हंगाम या वर्षीचा 1 तारखेला आहे, तुम्ही अगोदरच चालू केला 15 दिवस.
आमचंही नियमानं चालू आहे.
अगोदर चालू केलाय तर हे नव्हे, अगोदर चालू केलाय तर बाकीच्या कारखान्याच्या पेक्षा अगोदर तुम्ही दर जाहीर करायला पाहिजे.
कसं नियमन आता याला काही नियमन आहे सांगा मला कसं?
नाही
नाही, सगळ्याच विचार
काय पहिला दर तुम्ही जाहीर करायला पाहिजे.
तर आता तुमचं जे निवेदन आहे ते निवेदन आता मॅनेजमेंट
नाही, निवेदन दिले आम्ही परवा दिवशी
निवेदन 4 दिवस झाला अगोदर दिले.
नाही दिलेच की, मग त्याच्या आता होणारच
निवेदन दिले,
आज दर जाहीर करा, आम्ही थांबतो.
परवा निवेदन दिलंय.
नाही नाही, दराचा विषय दर तर ते
आपा
दर
आपा
दर जाहीर झाल्याशिवाय साहेब आम्ही जाणार नाही.
बरं का साहेब, सुपणे विभागातनं तुम्हाला 9 तारखेला निवेदन तुम्ही स्वतः होता दिलं होतं.
हो, स्वतःच दिले तुम्ही 15 तारखेपर्यंत.
11 तारखेला तुमचं काय ते आम्हाला सांगा शेतकऱ्यांना म्हणून.
हो, दिले की आम्ही नियोजन पुढचं ते.
तुम्ही काय 11 तारखेला
आमचे
निवेदन फायनल आम्ही
काय शेतकऱ्यांना
5 दिवस अगोदर.
दिलेलं आहे.
काय सांगितलं तुम्ही?
विचार करायचा.
काय सांगितलं नाही. 11 तारखेला काय ते सांगा म्हणलो तुम्हाला.
आणि नियमानं तुम्ही म्हणला तर 15 दिवस अगोदर जाहीर करा, 2 लिडिंगच्या दैनिकामध्ये तुम्ही प्रसिद्ध करायचे, दाखवा मला पुरावा.
नाही
तुम्ही कायद्यानं वागला ह्याचा पुरावा दाखवा की या काय शुगर केन कंट्रोल ऍक्ट नुसार दोन लिडिंगच्या दैनिकामध्ये स्थानिक दर जाहीर करून 15 दिवसानंतर कारखाना चालू करायचा. 15 दिवस अगोदर तुम्ही दर जाहीर केला पाहिजे. ह्यो तर नियम आहे. ह्यो बी नियम तुमच्या ह्याच्यात नाही नियमावली.
इकडे या की साहेब.
नाही, आपली जी FRP आहे त्या FRP प्रमाणे आपण ते देतो.
अहो नाही नाही, या तुमचा 10 रुपये आहे, तुम्ही म्हणा तुम्ही टनाला 10 रुपये देणार आहे असं म्हणा की,
मग तेच की.
घोषणा करा तुम्ही.
घोषणा करा की, नियमानं वागा की.
नाही नाही,
तसं नसते, नियमानं वागा मग तुमचं म्हणा की
नाही, त्या बाजूने इकडे करा.
दर जाहीर करा.
तर आपण जाहीर करणार.
मग हे करा. अहो करणार नाही, आज करावं लागेल तर चालेल.
आज करावं लागेल जाहीर केला तर आम्ही
तुम्हाला भरपूर संधी दिली आम्ही, भरपूर संधी दिली तुम्हाला.
एक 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 महिना.
कोणावर चर्चा करायची आहे, काय करायचे मॅनेजमेंट बरोबर करा, आम्हाला सांगा. तोपर्यंत वाहतूक बंद राहील, वाहतूक कुठली सोडणार नाही आम्ही, फक्त ऊस वाहतूक अडवणार आहे, बाकीच्या माणसांना काही त्रास नाही. आणि तुम्हाला करायचं असलं गुन्हा दाखल करा आमच्यावर, आहेत पोलीस समोर जायचं साहेब, आमच्यावर गुन्हा दाखल करा, एकदा आमच्यावर तरी उलटा होऊ द्या की.
नाही, त्याचा विषय नाही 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 हो, नाही नाही, त्याचा विषय
हा मग काय करा, याच्यात तिढा सुटणार नाही साहेब. आम्ही मुक्कामी आंदोलन आहे इथं, जोपर्यंत ह्यो तिढा सुटत नाही तोपर्यंत जाणार नाही. तुम्हाला भरपूर मुदत दिली आम्ही, अजिबात डोळे झाक केली होती, अजिबात काही नाही म्हणलं चला या वर्षी तुमच्याकडे देऊन बघूया.
नाही नाही, असंच
दरवेळेला आम्ही म्हणतो का नाही, आम्ही वरडतो, आम्ही नालायक माणसं आहे, या वेळेला तुम्हाला दिलं होतं संधी, करा जाहीर. नाही केलं तुम्ही महिना महिना असं बेकायदेशीर कागद केला.
नाही नाही, महिना
साहेब आमच्याकडे पुरावे आहेत, बिना पुराव्याचं बोलणार नाही आम्ही.
नाही नाही, पुरायचा विषय
बिन पुराव्याचं कसं बोलू आम्ही?
कशाला लागणार ना.
सगळं कायदे खुट्टे टांगून जर तुम्ही असं नाही तर सांगाय का नाही तुमचा तुम्ही साहेब ऍज अ स्टेटमेंट द्या.
नियमानच चालू आहे आमचं.
तुम्ही आज शूटिंग चालू आहे ना आपलं बी, नाही नाही करा आपलं शूटिंग चालू करा. तुम्ही द्या स्टेटमेंट की आम्ही बेकायदेशीर केलं नाही, 1 तारखेच्या अगोदर कारखाना चालू केला नाही म्हणा.
नाही, ते
मंत्री समितीचा निर्णय आहे का नाही? मंत्री समितीचा निर्णय आहे तर.
असाच नाही.
मिळायच्या अगोदर नाराज झाला. 90,000 टन नाही माहिती घेतलेली नाही म्हणून सांगा तुम्ही.
आणि तुमच्या तुमच्या नाहीत नियमान चालू, उगाच काहीतरी बोलू नका.
नियमाने चालू.
मग अशी साहेब चर्चा होणार नाही, बेकायदेशीर झालं ना अशी चर्चा होणार नाही. चुकीचं नाही बोलायचं, बेकायदेशीर बोलायचं नाही, माणसाचा माथा भडकतो.
आम्ही चुकीचं बोललो तर आम्हाला हे करा.
तुम्ही कायदेशीर बोला ना, नाहीतर मग चर्चेला थांबू नका साहेब. उगाच बिनकामाचं डोकं खराब करण्यात काय अर्थ नाही. आम्ही सरळ बोलतोय, कायदा विचारतो, तुम्ही म्हणताय नाही म्हणले आता असं धडधडीत खोटं बोलताय, मग काय घ्याय तर धडधडीत खोटं झालं ते.
धडधडीत वाटत
राहू दे यांच्या बोलाय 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 नको.
जे तुम्ही गणित केलंय ते केलंय, पण आज सांगा ना, एवढं देऊ आम्ही तुम्हाला.
उत्तर देणारे अधिकारी.
डिक्लेअर करा, आंदोलन संपतंय.
शेतकरी एकजुटीचा कोण म्हणताय देत नाही, कोण म्हणताय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा. अरे या दर न देणाऱ्या कारखानदारांचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय,
अरे कायद्यानं न वागणाऱ्या कारखानदारांचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
काम चालू आहे. दुसऱ्या बाजूला आसमानी संकट जे आता या महाराष्ट्रावर आलं, गेले 6-7 महिने जे काय पावसानं थैमान घातलं त्याच्यामुळे ऊसाचा पेरा बी घेरा बी काहीच वाढला नाही, ऊसाची वजनं कमी येतात, त्यामुळे शेतकरी अडचणीत आहे. दुसऱ्या बाजूला महागाईचा नुकसान, उत्पादन खर्च जो आहे का नाही तो प्रचंड प्रमाणात वाढलाय. जे 1200 रुपयाला खताचं पोतं होतं ते आज 2100 रुपयाला झालंय, एवढी तफावत आहे. म्हणजे 50 किलोच्या गोणीमध्ये हजार हजार रुपयाची वाढ झाली आहे आणि टनामध्ये 100 रुपयाची सुद्धा वाढ झाली नाही. ही शोकांतिका अत्यंत वाईट आहे शेतकऱ्याची. दुर्दशा होऊ नये या पद्धतीनं कोल्हापूरच्या धर्तीवर सातारसारखा निर्णय तुम्ही, कारण कोंडी पडणार आणि माणसांचं नुकसान होऊ नये आपल्यातनं, एवढी फक्त काळजी त्या प्रशासनानं घेतली पाहिजे. आणि चुकीचा दर काढला तर परत असलं आंदोलन, आम्ही बैठं आंदोलन, शांततेचं आंदोलन होणार नाही, आंदोलन उग्र होईल आणि परत आम्ही गुडघे टिकाय लावून सुद्धा प्रशासनाला आम्ही आमचा दर घेणारच आहे. आम्हाला पर्याय नाही. आता आमचं कर्ज काढलेले आहे त्यांना तीच फिटणार नाही, अशी अवस्था आमची राहणार आहे. त्यामुळे आमची तुम्हाला विनंती आहे की जर तुम्ही चांगलं काहीतरी करणार आहे, आमच्या शुभेच्छा आहेत. आम्ही शनिवारपर्यंत आंदोलन थांबवायचं का? शनिवारपर्यंत
हो.
सगळ्यांनी हात वर करून सांगा, नाही तर परत आम्हीच ही म्हणणार होय. शनिवार नंतर आंदोलन मोठ्या प्रमाणात करायला लागेल, ही तयारी करून आतापासून, नाही तर आता इथनं गेलं झालं नको. तयारी करा, गावागावात बैठका घ्या. आणि आता भांडायचं नाही, भांडायचं जमलं नाही, 200 200 250 250 300 300 रुपये टनाला नुकसान करून घेणार आहे का तुम्ही? ज्या पद्धतीचा हे दर जाहीर करणार, 300 रुपये टनाला कमी जर त्यांच्या 400 रुपये कमी मिळालं, आपण काय भांडणार परत? मग तुमची स्वतःची तयारी आहे का? हे एक. आणि प्रत्येक शेतकऱ्यांना विनंती आहे की सरकारनं आता जूनमध्ये कर्जमाफी केलेली आहे. एकाही ऊस उत्पादकाचं पैसे या कारखान्याचं, याच्या सोसायटीचं परस्पर कटाप करायचं नाही. दरवेळेला आम्हाला बावणीला बांधताय, कट करताना आमचं वाटोळ होतंय. त्याच्या काय थकीत व्हायचे, आमच्या कारवायाच्या, आमच्या जमीन तारणाचा आमचा निलाव होऊ द्या, पण आमचं कुठलंही कर्ज तुम्ही वसूल करू नका.
वसुली याच्या पाठवू नका.
मेहरबानी ह्या वर्षी आमची करा, तुमची नाहीच करत.
वसुली करत नाही. इकडे बघा. नाही.
तुमचं त्याबद्दल अभिनंदन आहे की तुम्ही डीसीसी बँकेचं कोणाचं कपात करत नाही.
नाही, सांगतो की आम्ही एक गावात निर्णय घेतलाय सोसायटीला की सोसायटीला आम्ही पत्र दिलंय एक सोसायटीला की आमचं ही कर्ज थकीत राहू द्या, आता वसूल करायचं नाही.
काय आलं?
सोसायटीमध्ये तसं करता येत नाही. मग तुम्ही ठराव मंडळ कारखान्यांना पाठवा की आम्हाला वसूल देऊ नका म्हणून आमचं शेतकऱ्याचं. असं प्रत्येक गावातल्या सोसायटीने करा, कारण सरकारनं आपल्याला शब्द दिला तो. त्यामुळं जर आपलं पैसे भरलं तर सरकार काय म्हणणार आहे, तुमचं अगोदरच ऑलरेडी नील आहे आणि आणखी माफ केलं म्हणून बोंबलत बसाय मोकळं. तर तसं करा, प्रत्येक सोसायटीचा ठराव घ्या, तो कारखान्याला जाईल अशी व्यवस्था करा प्रत्येकाने आपापल्या गावात.
त्याच पद्धतीने आज आमच्या सगळ्या भावनेचा आदर करून मान्य उमरज पोलीस स्टेशनचे बोरे साहेब असतील, खाबाली साहेब असतील आणि सर्व प्रशासन स्टाफ असेल, आमच्या आजी माजी सैनिक जे कारखाना प्रशासनाबरोबर सुरक्षेचं काम करतात यांचंही गेल्या अनेक वर्षापासून आम्हाला आंदोलनस्थळी चांगलं भक्कम असं हे असतंय आणि आम्ही गालबोट न लागेल अशा पद्धतीनं काम करणारी, नियमाला धरून काम वागणारी आमची संघटना आहे. तर ते कुठपर्यंत जोपर्यंत सण होते नाही तर भारताला सुद्धा स्वातंत्र्य काय मागून मिळालेलं नाही, ते भांडूनच घ्यावं लागलं. त्या भारतातलीच माणसं आम्ही आहे. आमच्या आज्या पंजानं कुठेतरी काहीतरी रक्त सांडलं म्हणून भारत देश स्वातंत्र्य झालाय. त्या स्वातंत्र्याचा तुम्ही गैरवापर करू नका, एवढी आमची माफक अपेक्षा आहे. आणि जर झालं तर आम्हाला परत क्रांतिकारी निर्णय घ्यावे लागतील, त्यात आमचा नाईलाज असेल, आम्हाला जगण्यासाठी ते करावं लागतील. तुम्ही उगाच तुमचा गैरसमज करून घेऊ नका की आम्ही काहीतरी तुम्हाला आव्हान इथून भांडतोय असं नाहीये. आम्हाला जगण्यासाठी.